Chinchwad महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाने इंद्रायणी नदी पात्रात भराव टाकून बांधलेले छत्तीस बंगले अवघ्या तीन तासात पाडून टाकले. सुप्रीम कोर्ट आणि एन जी टीच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. पूररेषा असताना निवासी म्हणजेच आर झोन म्हणून भाजपच्या नेत्याने इथे पाच एकरात प्लॉटिंग करून तीस ते चाळीस कोटी रुपये कमावले. लोकांना अक्षरशः फसवलं. कारवाईच्या वेळी मात्र नेते फरार झाले, मात्र आयुष्य उद्ध्वस्त झालेले कुटुंब अक्षरशः ढसाढसा रडत होती. अकरा पोकलेन आणि पाचशेच्या वर पोलिसांच्या बंदोबस्तात ही कारवाई सकाळी सहा वाजता करण्यात आली. तीन तासात मेहनतीने बांधलेले बंगले पाडून टाकण्यात आले. या कारवाईच्या वेळी महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह हे देखील उपस्थित होते. रिव्हर्स रेसिडेन्सी सोसायटी बांधकाम केलेल्या बिल्डरने नदीपात्रात भराव टाकला होता. महापालिकेने त्यांना वेळोवेळी नोटीस बजावली होती. दरम्यान याच ठिकाणी पाच एकराच्या भूखंडाचा व्यवहार भाजप नेत्याने केला. झरे ग्रुप आणि भाजप नेता यांनी मिळून शंभर प्लॉट पाडले आणि निवासी भूखंड वीस ते तीस लाख रुपये गुंठ्याने विकले. विकसकाने तिथे रस्ता, ड्रेनेजची सोय केली आणि नागरिकांनी तिथे बंगलेही बांधले. हे प्रकरण दोन हजार अठरापासून सुरू होतं. महापालिका बीट निरीक्षक, कार्यकारी अभियंता, प्रभाग अधिकारी यांनी पैसे घेऊन त्याकडे दुर्लक्ष केले. या प्रकरणात प्रथम हरित न्यायालय आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला. नदीतील भराव काढून छत्तीस बंगले पाडून टाका आणि पाच कोटी दंड वसूल करण्याचा आदेशही त्यांनी दिला. महापालिकेने या सर्व घरमालकांना पंधरा दिवसांची नोटीस दिली होती. आठ दिवसांपासून त्या परिसरात माईकवर अनाउन्समेंट सुरू केली होती. दोन दिवसापूर्वी सर्व घरांचे नळ व वीज कनेक्शन तोडले गेले. आज सकाळी सहा वाजताच्या सुमारास महापालिकेचा सर्व फौजफाटा आला आणि त्यांनी छत्तीस बंगले पाडून टाकले. यावेळी शेखर आयुक्त हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. याबाबत त्यांना विचारणा केली असता न्यायालयाच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेचे जे कोणी कर्मचारी, अधिकारी दोषी असतील त्यांच्याबाबत नागरिकांनी लेखी तक्रार केली तर त्यांच्यावरही चौकशी अंती निलंबन कारवाई करण्यात येईल, असाही आश्वासन पालिका आयुक्तांनी दिलंय. रिव्हर्स रेसिडेन्सीचे बिल्डर नदीत भराव टाकला, त्याला नोटीस काढली होती, पण तो शिताफीने या प्रकरणातून सुटला. त्याच भरावातून तयार झालेली पाच एकर जमीन भाजप नेत्यांनी खरेदी केली, शंभर भूखंड पाडले, वीस ते पंचवीस लाख रुपये गुंठ्याने विकले. यापैकी पासष्ट बंगल्यापैकी चौतीस बंगल्यांचं काम सुरू होतं, तर एकोणतीस बंगल्यामध्ये नागरिक राहायला गेले होते. हे प्रकरण दोन हजार अठरापासून सुरू होतं, मात्र आज अखेर यावर कारवाई करण्यात आलेली आहे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या.
नो प्रोपोगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.